आणि निसर्गमय वातावरण, Chas kaman डॅम हे पूर्णपणे 100% भरलं आहे आणि धरण भरून पाची दरवाजे खोललेले आहेत. बघा, या प्रकारे तुम्हाला मी सगळं दाखवतो. Chas kaman धरण, 52 गाव गेलेलं हे धरण आहे. ह्याच्यामध्ये वाडागाव मुख्य सर्वात मोठे 52 गावाचा संघर्ष आणि बाजारपेठ अशी हे मध्ये दिसणारं सरळ वाडागाव हे पूर्ण पाण्यामध्ये गेलेलं आहे. आणि साईनाथ बापू आलेले आहेत बघा. आता आम्ही खेड तालुक्याच्या चास गावात आलो आहे आणि बाजीराव पेशवे यांची सासरवाडी चास या गावामध्ये आलो आहे. आणि चासपासून 10 किलोमीटर Chas kaman धरण आहे. पूर्णपणे आता 100% भरलेलं आहे. आणि डिंग्रजवाडीचे युवा कार्यकर्ते हबप साईनाथ बापू गव्हाणे हे आमच्या सोबत आहे. बापूसाहेब, तर तुम्हाला आता आम्ही वाडा Chas kaman धरणावर नेत आहे.
रामकृष्ण हरी. या.
तर तुम्हाला कसं वाटतंय आता आमच्यासोबत येऊन?
तुमच्यासोबत तर नेहमीच आनंदच वाटतोय, परंतु Chas kaman धरण हा माझ्या आवडीचा विषय आहे. आपण काय बऱ्याच वेळा या ठिकाणी आलेलो आहोत. आत्ता धरण पूर्ण क्षमतेने भरलेलं आहे आणि विशाल असा जलसागर आपण पाहणार आहोत. त्या गोष्टीचं मला प्रचंड आकर्षण आणि वेड आहे. तुम्ही खूप खूप आपण त्या ठिकाणी आनंद घेऊ.
आणि मित्रांनो, आम्ही जात असताना इथं पुढं जवाहरलाल विद्यालय कॉलेज आहे. इथं माझी 9वी 10वी या कॉलेजला झाली आहे. या बघा, डाव्या साईडला कॉलेज आहे. आणि दुसरी गोष्ट, आम्ही हे आमचं पावन खिंड सोडून दुसऱ्यांच्या गावात जाऊन बसलो आहे, पण त्या गावामध्ये आमच्या ज्या गावामधल्या ज्या आठवणी होत्या त्या ताज्या करता काही येत नाही आम्हाला. साईनाथ बापू गव्हाणे पाटील, डिंग्रजवाडीचे भावी सरपंच राजसाहेब हत्ते, वाडेगावचे माजी उपसरपंच विद्यमान यांची मुलगी ग्रामपंचायत सदस्य आहे. आणि हे आमचे नवनाथ भाऊ माळी, माजी सरपंच वाडागाव, उद्योजक, खरेदी विक्री शिरोळ तालुका.
वेस्ट इंडिज.
आणि आता आम्ही भजी सांगितलेले आहे, कांदा भजी खेकडा आता येणार आहे आणि खाणार आहे. गरम गरम पकोडे,
हा.
खेकडा भजी गरमागरम Chas kaman धरणावरती भेटलेले आहेत.
हा, घ्या राजा हो. गरम गरम आहे हा.
द्या ना.
नाही आहे का? असलं तर ताजे नाही आहे का कालचे?
दोन तरी द्या. मला आवडतात बाबा भजी.
नवनाथ भाऊ माळी, राजसाहेब आत्ते, साईनाथ गावाने हे Chas kaman धरणाच्या टेकड्यावर चढत आहे. आणि बघा, Chas kaman पूर्ण भरलेला आहे. आता ज्या गाड्या लागलेल्या आहेत या Chas kaman डॅमवर लागलेल्या आहेत. या रोडनी जाताना बुरशेवाडी, गुंडाळवाडी, दरेकरवाडी, मग वाडा आणि ह्या धरणाच्या पलीकडे कडदे, वेताळे आणि ह्या डोंगराच्या पलीकडून जाताना तुम्हाला साकोडी, वाळद, माझगाव, अवदर हे दिसणार पूर्ण. आणि हा सगळं लास्ट जाणारा भीमाशंकर परिसर. या भीमाशंकरच्या पावसामुळं नदीच्या इकडे येणारं पाणी हे 100% धरण भरलं आहे. आणि ह्या तालुक्यातलं जे पाणी साचलेलं आहे हे खेड तालुका आणि शिरूर तालुका ह्या लोकांसाठी पूर्ण जात आहे. आणि 100% धरण भरल्यानंतर शिरूर तालुका आणि खेड तालुका ह्या लोकांना पाणी प्यायचा प्रश्न पूर्ण सुटतोय. आणि जुलै महिन्यामध्येच पूर्ण हा 100% साठा झालेला आहे.
Fort of king of Sainath Bapu Gavhane.
अरे चप्पल नाही आहे ना.
नाही नाही नाही.
राजा हात दे.
वाचले भारी नाही हा वाचले.
खरंच भारी डेस्टिनेशन आहे.
हो बापू, मला खाली या पण तुम्ही. बापू वाचले भारी.
गांजा आहे का? ए, बबलू इकडे कर, मी आता माहिती सांगतो. कट करणार जरा ते. कृष्ण हरी नर्मदे हर, ओम नमः शिवाय, शंभो हर हर महादेव. नमस्कार मित्रांनो, आपण पाहू शकता हे Chas kaman धरण प्रकल्पाचं विहंगम छायाचित्र. पूर्ण क्षमतेने या ठिकाणी धरण भरलेलं आहे. आपण पाहू शकता तो सह्याद्रीचं हे नयनरम्य अतिशय मनोहारी दृश्य. त्या ठिकाणी धरणाचे पाचही दरवाजे या ठिकाणी खुले करण्यात आलेले आहेत. अतिशय आल्हाददायक, आनंददायक, नयनरम्य असे हे दृश्य. आम्ही आनंद घेत आहोत. Chas kamanच्या जल अथांग असा इथून दिसतोय तो जलसागर. याची देही याची डोळी समेत माझे प्रिय मित्र राजसाहेब हात्ते, माजी उपसरपंच ग्रामपंचायत वडगाव, माजी सरपंच नवनाथजी माळी आणि भावी सरपंच Bablu punjabi वाले.
धन्यवाद बापू.
अतिशय सुंदर असं मित्रांनो.
या प्रकारे आम्ही आमच्या बापूंना आमच्या डॅमवर आणलेला आहे आणि डॅमवर आणल्यानंतर त्यांना भरपूर आनंद झाला आहे. जुलै महिन्यामध्ये 30 तारखेच्या आधी हा धरण 100% भरल्यामुळं बापूंना भरपूर आनंद झाला आहे. यांच्या डिंग्रजवाडीसाठी पाण्याचा आनंद यांना म्हणजे ऊसाला, पिकाला, मक्याला भरपूर झाला आहे आणि त्यांना हे बघून हर हर गंगे आठवलंय.
हर हर गंगे,
जय हो भीम मैया की जय.
नाही बापू नाही, इतका कोण घेणार नाही.
अरे, तुम लोगों ने कौन सा चाल बिछाया लोमड़ियो? <laughs> हा सागरी किनारा काय बोलू, मस्त शिवा.
ठाकुर, इस लोमड़ी ने जाल बिठाया है ठाकुर आपके लिए.
इन लोमड़ियों का मैं पत्ता कट करता हूँ. <laughs> चलो.
ये लोमड़िया हमें गांव में जीने नहीं देंगे ठाकुर.
ओम नम शिवाय, शंभो, हर हर महादेव.
महादेव.
नमस्कार मित्रांनो, आपण पाहू शकता हे परमपवित्र भीमगंगा मैयाच्या किनारी Chas kaman धरण आपण या ठिकाणी पाहू शकता. हे धरण पूर्ण क्षमतेने आज अखेर या ठिकाणी भरलेलं आहे. दरवाजे धरणाचे पाचही दरवाजे या ठिकाणी उघडण्यात आलेले आहे. आपण पाहू शकता हे विहंगम दृश्य. या ठिकाणी माझ्या समवेत आहेत राजसाहेब आते, माजी उपसरपंच ग्रामपंचायत वाडागाव, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य Bablu punjabi. अतिशय रमणीय असं हे वातावरण, अतिशय डोळ्यात भरणारा हा अप्रतिम असा हा नजारा आपण पाहू शकता धरणाचे या ठिकाणी. हा धरणाचं बॅकवॉटरचं दृश्य, अथांग असा हा जलसागर, संपूर्ण शिरूर, खेड, हवेली नाहीतर पुणे जिल्हा, सोलापूर जिल्ह्याला वरदान ठरणारं हे भीमगंगाच्या मैया नदीवरील Chas kaman धरण. अतिशय सुंदर असा हा निसर्ग रम्य वातावरण या ठिकाणी आपण पाहू शकता. थोडा थोडा पाऊस या ठिकाणी हवं. अतिशय छान. याची देही याची डोळा आम्ही पाहत आहोत. हर हर महादेव, गंगा मैया की.
जय.
कौन सा चाल चला है आपण इकडे बघ ना.
ए, अरे तू काय करतोय? शूटिंग नको काढू.
नवनाथ माळीनी शांगा घेतल्यात आणि वीसच्या एवढ्या शांगा दिल्यात बघा पाठी भरून. यांचे पाहुणे दिसतात मला ही सासरवाडीचे.
नाही, आपल्या गावाले तनपुरे आहेत ते.
तर पोपट पुरे पुराणवाला गॅरेजवाला आमचा वर्ग मित्र आहे तो.
बाळासाहेब तनपुरे कोण आहे तुमच्या? बिडी गोड वावटा कोरेगाव भीमा.
ए नका तुम्ही ओळखी बाकी काय सांगू.
तुम्हाला काय फुकट भेटणार नाही शांगा बिगा, तुम्ही तर ओळख सांगू नका. शांगा खायचे तर पैसे देऊन खा, फुकट काय भेटणार नाही.
हा रिटायर झाला. शंकर खंडू तनपुरे आपला.
तुम्हाला हे हत्ते माहितीये का?
या डॅम कामाला आहे बघा.
अरे हत्ते तिथं फत्ते, हत्ते तिथं.
अरे हत्ते नुसतेच खाते.
हो, चहा घ्यायचा का?
येणार ना चहा, येऊ ना चहा यायचा ना बबलू.
चहा घ्यायचा ना, चहा का नाही घ्यायचा?
हो चहा बनवा दोन चार मस्त.
कॉफी आहे का? कॉफी चहा.
कॉफी बिया चहा घ्या काही घ्या. नमस्कार बबलू शेठ. हर हर गंगे, गंगा मैया की जय.
Chas kaman डॅम पूर्णपणे भरलेला आहे आणि साईनाथ बापू आमचे डॅमसाठी बघायला आले आहेत. राजसाहेब हत्ते पण उतरले आहेत.
हर हर गंगे.
रामकृष्ण हरी, ओम नम शिवाय, शंभो, हर हर महादेव, जय गंगा मैया. आपण पाहू शकता chas kaman धरणाचे हे 1, 2, 3, 4, किती दरवाजे उघडले राजा भाऊ?
3.
तीन दरवाजे.
तीन दरवाजे उघडलेले आहेत. आपण पाहू शकता हे भीमगंगा मैयाचे आणि सुंदर असं धरणाचा हा परिसर. आम्ही आलेलो आहोत chas kaman धरणामध्ये. ओम नम शिवाय, शंभो, हर हर महादेव, रामकृष्ण हरी, हर हर गंगा मैया की जय. आपण पाहू शकता हे विलोभनीय मनोहरी सुंदर असं chas kaman धरणाचं हे दृश्य. या ठिकाणी धरण पूर्ण क्षमतेने भरलेलं आहे. पुणे जिल्हा, खेड, शिरूर, हवेली आणि सोलापूर जिल्ह्याला वरदान ठरलेलं हे भीमगंगा मैयाच्या तीरावरील chas kaman धरण. अतिशय सुंदर असं हे मनोहरी दृश्य. या ठिकाणी अनेक पर्यटक या ठिकाणी या धरणाचा परिसराचा आनंद घेत आहेत. गंगा मैया की भीमाशंकर महाराज की भारत माता की टकलू हैवान गँग की.
जय! जय! जय!
रायसाहेबाचे एक तुम्ही डायलॉग बोला, बोला ना तो डेमरा नोकरा त्याल में.
सरदार, इन लोमड़ियों ने कौन सा जाल बिछाया है?
मेला चंदनपूर में फिर से मेला लगेगा. पण आहे ना, ऐका ना, मला पण आहे ना खरं सिरियसली असं म्हणजे इतकं वाईट वाटायला लागलं ना की एक जे गाव असतं आणि ते जर असं झाल्यानंतर आहे ना दुःख आडवायला
उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा,
मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. चला.
एक तू मित्र कर आरशासारखा, एक तू मित्र कर
आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. जाऊ दे राजा भाऊ, तुम्ही काय दुःख वगैरे होऊ नका. चला, काय हरकत नाही. ही परमेश्वर
पूर्णपणे वाडेगाव
असं बोलत ना, असं काय करतो?
पाण्यामध्ये भरलेला आहे.
बबलू, ते मंदिर दिसतंय तिथं पहिलं गाव होतं ना?
हा.
अच्छा, म्हणजे भीमा नदी इकडनं आली.
ही काय, ते पूल आहे ना तशी आली.
पहिले हा डोंगराच्या कडेने तशी तिकडे गेली.
एक तिकडून आली.
तिकडे कळमोडी नदीचा संगम झाला, राईट? आणि तसं आणि मग गाव तिकडं, म्हणजे गावच्या पलीकडून नदी असं तिकडे गेली. अच्छा, हे धर्मराजाचं मंदिर ना?
हा.
बबलू, हे धर्मराजाचं
हा.
हे लांब जे दिसते पाण्यामध्ये बेट.
हे गावाच्या बाहेर होतं. हे गावाच्या थोडं बाहेर होतं.
बाहेर होतं, म्हणजे वेशीव आपलं थोडक्यात, वेशीव थोडक्यात.
वेशीव, हा.
हो, तुमचं पहिलं.
हा.
तुम्हाला मग वाईट वाटत असेल ना यार? आता पाहता की नाही तुम्हाला असं काय म्हणजे असं खूप वाईट वाटत असेल ना?
वाईट वाटलं आणि अश्रू पण अनावर आले होते आम्हाला.
आम्हाला मे महिन्यामध्ये इथं आल्यानंतर आनंद होतो की आमचं गाव पूर्णपणे उघडं होतं, असं पाणी निघून जातं आणि पाणी आहे ना असं गेल्यानंतर आमचं गाव असं मोकळं होतं आणि आम्ही त्या गावामध्ये जाऊन आम्ही चार जुन्या आठवणी आम्ही बघतो.
नाही नाही, पण आता
पण ह्या टायमाला आम्ही बघितल्यानंतर आमच्या मनाला असं दुःख होतं की आमचं गाव आमच्या पुढं पाण्यामध्ये आहे आणि आम्ही कुठं आहे आता, तर आम्हाला लई वाईट वाटतं.
बबलू, मला पलीकडे बी काही वस्ती असते.
तू बघ सायना, ते जुळ बघ आणि ते अंतर किती आहे?
बरंच आहे ना.
मग जेवढं इकडे तेवढं इकडं, तेवढं तिकडं आणि तेवढं तिकडं.
बरोबर आहे.
बापू.
नाही नाही, तुमची 52 गावाची जी बाजारपेठ आम्ही आपण वाचतो, हा उल्लेख आहेत, मग ह्या सगळ्या परिसरात म्हणजे संपूर्ण गाव इथंच बसलेलं होतं म्हणायचं.
हा, तीच तीच.
नाही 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 बापू, तसं नाही.
मग
हे आमचं ते मध्ये दिसते बेट दिसते ना, ते वाडगाव, त्याच्या पलीकडे साकुर्डी, हे माझगाव, त्यामागं चिखलगाव, त्याच्या मागं वाळद, औंदर, असं जाता जाता जशी मागं गाव जाती नदीला ही सगळी जाण्याच्या असं असं होतं बरं.
त्या गावांना जाण्या येण्याचं कसं आता
वाडेगावातून खाली रोड जे पाण्यात गेलंय ना, या पाण्यातनं रोड होता सगळा जाणारा येणारा.
हा म्हणजे पहिले तिकडे छोटे पूल वगैरे जुने असतील.
हा, हे सगळे पाण्यात जेवढी गावं गेलीत ती पाण्यात गेलीत, काही जी आली ती आता डोंगराच्या वर आली. ते समोरचं गाव दिसतं वर आलेलं, ते माझगाव पहिलं हे दिसतंय का काळं, तिथं होतं.
अच्छा.
आता ते उठून डोंगराच्या वर गेलंय. ती साकोर्डी खाली होती ती वर गेली.
अरे
बेबी गावठाण जे होते ते खाली होते ते वर गेलं.
बबलू, होय बबलू, ऐक ना, तुला आठवणी जागृत होत असतील ना जुन्या?
हे असं सगळं. मला आठवण जागृत होते. मला इथं आल्यानंतर माझी आठवण जागी होती.
तुम्हाला वाईट असं दुःख होत असेल ना राजा भाऊ? हा, गावात राव असं हा?
दुःख म्हणजे खूप दुःख होत आहे आम्हाला. आता काय तुम्हाला सांगायचं, अहो या वाडा गाव सारखं गाव नव्हतं अजिबात.
मला सुद्धा आता कसं रे वाटायला लागलं रा.
चला मित्रांनो, पावसाचं आता वातावरण झालेलं आहे आणि पाऊस वाढलेला आहे.
मला सुद्धा आता हे तुमची ऐका ना,
साने बापू, पाऊस वाढला आहे आणि या टायमाला आता आपण निघलं पाहिजे इथून. आता 7 वाजलेले आहेत. चला,
धरमरायाचा
फोरवर भीमाशंकर महाराज की जय. हा व्हिडिओ ते संपवतो.
हर हर महादेव
बाय बाय.
गंगा मैया की.
जय.
चला, हा व्हिडिओ संपवून टाकू. Okay, bye bye.